नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथं मेहंदी आणि गाण्याचा कार्यक्रम होता यासाठी आले होते आणि ह्या नवरीचं नाव आहे पायल. तर हिच्या लग्नाला आपण खूप खूप शुभेच्छा देऊ. हिचं आयुष्य खूप सुखा समाधानाने जावं एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही बघू शकाल.
तर छान असं मस्त डेकोरेशन केलं आहे मुलींनी, दोघी बहिणींनी छान असं डेकोरेशन केलंय. पहा, चोळीच्या असं खण बनवलेत केसांचे, विठ्ठल रुक्माई उभी केली आहे आणि गव्हाची रास लावलेली आहे तांदळाची, त्याच्यामध्ये बांगड्यांचं डेकोरेशन जातं, त्या पानावरती तांदूळ, सुपारी, बांगडी असं छान असं मस्तपैकी डेकोरेशन केलं आहे मुलींनी, बहिणी बहिणींनी डेकोरेशन केलंय. घाण्याचा कार्यक्रम होता आणि त्यांच्या घराशेजारी नवरात्रीचे 9 दिवस अंबाबाईची मूर्ती बसवतात, म्हणजेच देवी, आणि 11 दिवस हा गणपती, 11 दिवस गणपती बसवतात. तेही दोन्हींचं मी शूटिंग घेतलं, मला छान वाटलं. आणि डेकोरेशन सगळे नावाजत होते की खूप छान केले मुलींनी, बहिणी बहिणींनी डेकोरेशन केलं. आणि ही नवरी मुलगी आहे, तिच्यासोबत मी एक सेल्फीचा एक थोडासा व्हिडिओ घेतला. त्यांना सांगितलं माझं असं असं चॅनल आहे, मला सबस्क्राईब करा. तर तुम्हीही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर घाना बांगड्या होत्या, घाना बांगड्याचा कार्यक्रम होता. नको नको म्हटलं तर एक डझन बांगड्या भरल्या, सगळ्यांची ओळख केली आणि ओळख केल्यानंतर मेहंदीचा पण कार्यक्रम होता आणि रविवारी लग्न होतं. थोडासा मला लेट झाला व्हिडिओ टाकायला, रविवारीच लग्न झालं आहे. तर छान अशा बांगड्या भरल्या आणि खूप छान असा कार्यक्रम मला आवडला. तर तिच्या नवीन वाटचालीस आपण खूप खूप शुभेच्छा देऊ आणि सुखी राहू.